सिटी इंडिया न्यूजच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ ज्योती पावरा. उच्च शिक्षित आदिवासी समाजातील समाजासाठी अहोरात्र धडपडणाऱ्या ज्योतिताई पावरा व सर्व समभाव अंगी असलेला एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, सामान्यांच्या सुखदुःखात सहभाग घेतात आणि पक्षाच्या वतीने दिलेले पद महिला जिल्हाध्यक्ष व यशस्विनी अभियानाच्या माध्यमातून समाजकार्य, लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन, विविध समस्यांबाबतचे निवेदन यासह ज्योतिताई जनतेच्या प्रश्नांसाठी मी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने रावेर मतदारसंघातून विधानसभा लढवणार आहे. पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांच्या अमोल सहकार्यामुळे व माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या मार्गदर्शनातून मतदारसंघातून जनतेच्या बळावर निश्चित यश मिळणार. माननीय शरदचंद्र पवार, माननीय माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती. शुभेच्छा. सौ ज्योती सुनील पावरा, जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गटाचे महिला उपाध्यक्षा, यशस्विनी सामाजिक अभियान जिल्हा समन्वयक व रावेर विधानसभा मतदारसंघ व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते.